कोकणातील बातम्यांचा विश्वसनीय स्रोत म्हणजे Kokan varta. आपलं कोकण, आपली बातमी.
शिवसेना पक्ष कार्यालयामध्ये जे चोवीस आरक्षण आहे त्याच्यामध्ये रस्ते आहेत, गार्डन असतील किंवा दफनभूमी असेल किंवा मच्छी मार्केट असेल, याच्या एक प्रत्येक मुद्द्याच्या धरून आम्ही एक आम्ही एक लेखी प्रत्येकाचा अर्ज हरकतीचा अर्ज तयार करतोय आणि तो अर्ज उद्यापासून आपल्या शिवसेना कार्यालयामध्ये उपस्थित असेल. ज्या ज्या लाभार्थ्यांना, ज्या ज्या हरकतीवाल्यांना ज्यांना वाटतंय की त्याने तो आम्हाला हरकत द्यायची, त्यांनी ते आपलं नाव येऊन ते नोंदवायचं, प्रभाग नंबर लिहायचा आणि सही करायची. असं आहे. आम्ही आता मोहीम म्हणजे नुसतं कार्यालयापुरतं नाही आहे, तर जे जे आपले पदाधिकारी आहेत त्यांच्यामार्फत ते कुठल्या राजकीय पक्षाच्या पक्षाचे जो शहरवासी आहे आणि ज्याला खरोखर आस्था वाटते की बाबा आपल्या शहराचा डीपी असा व्हायला पाहिजे, त्या प्रत्येकाने त्याच्यामध्ये सहभाग घेऊन त्याची हरकत नोंद द्यायची द्यायची आहे. आणि त्यानंतर मग आता राजेंद्र तेली साहेबांनी सांगितल्याप्रमाणे नगरविकास खात्याचे प्रमुख एकनाथजी शिंदे आहेत, त्यांच्याकडे नगरविकास खातं आहे, आपले पालकमंत्री कार्यक्षम कार्यक्षम पालकमंत्री आहेत, त्यांनी आज शहरवासियांनी हे केल्यामुळेच त्यांनी एवढ्या लांबून दखल घेऊन त्याची द हे घेतली, दखल घेतली या, या प्रकरणाची, त्यामुळे तेही आहेत. आणि त्यांच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून आपल्याला मंत्रालय लेवलला हा विषय जेवढा बदल करता तेवढा बदल करून त्याच्यामध्ये घ्यायचा आहे. याच्यासाठी शहरवासियांनी शिवसेनेच्या मागे खंबीरपणे उभं राहावं ही आमची त्यांना आव्हान आहे.